Maratha Reservation: आजपासून मराठा समाजाचं सर्वेक्षण, कशी असेल प्रक्रिया, कोणावर होणार परिणाम, जाणून घ्या. नमस्कार मित्रांनो, आपण चॅनलवर नवीन आला असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करण्यास नम्र विनंती आहे. आजपासून मराठा समाजाचे सर्वेक्षण होणार आहे असून सदरची संपूर्ण प्रक्रिया कशी होणार आहे याबाबत ही माहिती आहे. कृपया आपण सर्व बातमी परिपूर्ण बघाल अशी अपेक्षा आहे. चला तर बघू नवीन काय विशेष. मराठा समाजाच्या आरक्षणासाठी गेल्या काही महिन्यांपासून आंदोलने आणि उपोषणं सुरू आहेत. मनोज जरांगे यांनी समाजाला आरक्षण मिळवून देण्यासाठी ही आंदोलनाची हाक दिल्यानंतर मोठ्या संख्येने मराठा समाज त्यांच्या पाठीशी उभा राहिला. याच आरक्षणाच्या सातत्यपूर्ण मागणीवर शासनाने तोडगा काढण्यासाठी म्हणून काही महत्त्वाच्या तरतुदी पूर्ण करण्यास सुरुवात केली आहे, ज्या अंतर्गत मराठा आरक्षणासाठी खुल्या प्रवर्गातील नागरिकांचे सर्वेक्षण मंगळवार तेवीस जानेवारी दोन हजार चोवीसपासून संपूर्ण राज्यात होणार आहे. मराठा समाजाचं सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक मागासलेपण तपासण्यासाठी आणि त्याच्या नोंदीत करण्यासाठी राज्य मागासवर्ग आयोगाकडून हे सर्वेक्षण सुरू होत आहे. तेवीस ते एकतीस जानेवारी तब्बल आठ दिवस हे सर्वेक्षण चालणार असून त्याची जबाबदारी महापालिकेचे कर्मचारी व अधिकाऱ्यांवर देण्यात आली आहे. या मोहिमेमध्ये जवळपास अडीच कोटी मराठा आणि खुल्या प्रवर्गातील कुटुंबांचे सर्वेक्षण करण्यासाठी सव्वा लाख सरकारी कर्मचारी आणि अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. कसं पार पडणार सर्वेक्षण? मराठा सर्वेक्षणासाठी राज्य मागासवर्ग आयोगाकडून एक ॲप तयार करण्यात आले असून त्यामध्ये नाव, गाव अशा मूलभूत माहितीसोबतच तुम्ही मराठा आहात का, कुणबी मराठा, मराठा कुणबी किंवा कुणबी आहात का, मराठा नसल्यास कोणत्या जाती धर्माचे आहात अशा प्रश्नांचा समावेश आहे. त्याशिवाय गाव बारमाही रस्त्याने जोडले आहे का, तुमच्या गावाला जोडणारा रस्ता आहे का, कुटुंबाचा व्यवसाय, घराचे क्षेत्रफळ, घरातील पेयजल स्रोत, सरकारी सेवेतील सहभाग, कुटुंबातील लोकप्रतिनिधी आहेत का, कुटुंबाची आर्थिक स्थिती, शेतजमीन आहे का, असल्यास ती स्वतःच्या मालकीची आहे का, असे एकूण एकशे त्र्याऐंशी प्रश्न विचारण्यात येणार आहेत.
शासनाच्या वतीने केल्या जाणाऱ्या या मराठा सर्वेक्षण प्रक्रियेमध्ये छत्तीस जिल्हे, सत्तावीस महापालिका आणि सात कॅन्टोन्मेंट बोर्डचा समावेश असणार आहे, जिथे गावनिहाय घरोघर जाऊन नियुक्त व्यक्ती पर्यवेक्षक सर्वेक्षण करतील. सर्वेक्षणासाठी राज्यातून साधारण एक लाख पंचवीस हजारापेक्षा अधिक प्रगणक, पर्यवेक्षक आणि अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली असून महसूल यंत्रणेने सर्वेक्षणाच्या कामाला सर्वोच्च प्राधान्य देण्याचे आदेश राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिले आहेत. कोणावर होणार परिणाम? मराठा सर्वेक्षणासाठी रुग्णालयातील कर्मचारी आणि अधिकाऱ्यांनाही हे काम करावे लागणार असल्याने आरोग्य यंत्रणेवर ताण येण्याची शक्यता असून शिक्षण क्षेत्रालाही याचा फटका बसू शकतो, हे नाकारता येत नाही. एकट्या मुंबईचं सांगावं तर इथे तेवीस ते पंचवीस जानेवारी दरम्यान हे सर्वेक्षण चालणार आहे. त्यानंतरची सलग तीन दिवस सुट्टी, त्यामुळे सहा दिवस प्रशासकीय कामकाजाचा बोजवारा उडण्याची शक्यता आहे. या प्रक्रियेमध्ये पालिका रुग्णालयातील पंच्याहत्तर टक्क्यांहून अधिक कर्मचारी आणि अधिकारी या कामात व्यग्र राहणार असल्यामुळे रुग्णालयाच्या कामावर वाढीव ताण पडू शकतो. तिथे शाळांची परिस्थिती वेगळी नसेल, कारण महापालिका आणि पालिकेशी संबंधित शाळांमध्ये असणारे अनेक शिक्षक सर्वेक्षणाच्या कामावर असतील. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या शिक्षणावरही या मराठा सर्वेक्षणाचे प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष परिणाम होताना दिसण्याची शक्यता आहे. अशीच नवनवीन माहिती मिळवण्याकामी कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावे ही नम्र विनंती. धन्यवाद.